शेतकरी बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. आजचा विषय हा शेतकरी व त्यांच्या शेतजमिनीच्या विकासाकरता फार्मर आयडीचे फायदे समजून घेणे शेतकऱ्यांना अधिक समृद्ध आणि सशक्त बनविण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. भारताचा नागरिक म्हणून ओळख व योजनांचा लाभ मिळविण्यासाठी जसे आधार कार्ड आवश्यक आहे, तसेच शेतकरी म्हणून शेतकरी ओळख व कृषी क्षेत्रातील सर्व योजना तसेच उपक्रम यांचा लाभ मिळविण्यासाठी फार्मर आयडी बंधनकारक आहे. फक्त अनुदान किंवा सबसिडीसाठीच फार्मर आयडीचा उपयोग होईल अशी जर तुमची धारणा असेल तर तुम्ही चुकीचा विचार करताय. फार्मर आयडीमुळे तुमची व तुमच्या आजूबाजूच्या शेतीची काय अवस्था आहे हे शासनाच्या लक्षात येण्यास मदत होते. तुमच्यासारखे अनेक शेतकरी व त्यांच्या शेतजमिनी असतील ज्यांची जमीन कोरडवाहू असेल, फार्मर आयडीच्या माध्यमातून शेततळे देऊन शासन स्तरावरून त्या शेतकऱ्यांना सबसिडी दिल्या जाऊ शकते. म्हणजे तुमच्या शेतीच्या स्थितीनुसार तुम्हाला सरकार मदत करू शकते, ही महत्त्वपूर्ण बाब लक्षात घ्या. फार्मर आयडीचे पुढील चार अत्यंत महत्त्वपूर्ण फायदे आपण समजून घेऊया. त्यानंतर फार्मर आयडी किती महत्त्वाची आहे याची निश्चितपणे खात्री आपल्याला होईल. पिकांची लागवड करणे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेतीमध्ये लागवड करत असलेले बी बियाणे कमी दरात मिळणे, बी बियाणे कुठले घ्यायचे व पिकांची लागवड कशी करावी याबाबत सविस्तर सल्ला, पिकांच्या पेरणीपासून ते कापणीपर्यंत राज्य सरकारकडून फार्मर आयडीच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. पीक स्टोरेज, पीक कुठे स्टोरेज करायचे, कोल्ड स्टोरेज युनिट, तसेच तुमच्या पिकाला गोडाऊन कुठे मिळतील याबाबत संपूर्ण माहिती तुमचा फार्मर आयडी तयार झाला की आपण बघू शकाल. पिकांची विक्री. पिकांची विक्री करताना तुम्हाला मार्केट कुठे उपलब्ध आहे, तुमच्या पिकाला तिथे मागणी आहे का याची सुद्धा माहिती आपल्याला मिळेल. हवामानाचा अंदाज मिळणे, तसेच लागवड केलेल्या पिकांची निर्यात करण्याकरता फार्मर आयडीचा उपयोग होईल. भविष्यामध्ये कृषी क्षेत्रा अंतर्गत येणाऱ्या सर्व योजना व उपक्रम यांचा थेट लाभ प्राप्त होणे म्हणजे पीक कर्ज घेण्यापासून मालाची विक्री करेपर्यंत फार्मर आयडी असणे प्रत्येक शेतकऱ्यांकरता आवश्यक आहे.
वरील सर्व माहिती जर आपण काळजीपूर्वक ऐकलेली असेल तर शेतकरी व शेतीचं उज्ज्वल भविष्य म्हणजे फार्मर आयडी आहे हे तुमच्या लक्षात आले असेल. त्यामुळे फार्मर आयडी हा विषय गांभीर्यतेने घ्या. सुमारे 84 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी फार्मर आयडीसाठी नोंदणी केलेली आहे. तुम्ही पण तुमचा फार्मर आयडी जवळच्या CSC centre म्हणजे नागरी सुविधा केंद्रातून तयार करून घ्या व विकसित शेतकरी होण्यास स्वतः साक्षीदार व्हा, जेणेकरून बाकीच्यांना या संकल्पनेचा लाभ मिळताना बघून तुम्हाला आश्चर्य वाटणार नाही. धन्यवाद.